हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच म्हणाल की अरे भाजणीची चकली बनवणं हे इतकं सोपं आहे, अजिबात तेलकट होणार नाही आणि तेवढीच खुसखुशीत होणार. कुरकुरीत म्हणत नाही, खुसखुशीत म्हणजे तोंडात टाकतात विरघळणारी, अजिबात तेलकट होणार नाही. तोडून दाखवते, मध्ये पोकळी पडली याचाच अर्थ की चकली एकदम परफेक्ट झाली. आवाज ऐकायचा आहे, याचाच अर्थ असा आहे की परफेक्ट chakli recipe आहे. बघा ना, भाजणीची चकली म्हटली की आपण उगाचच बाऊ करतो, आपल्याला ती खूप अवघड वाटते. भाजणी जमेल की नाही, चकली तेल पिईल का, चकली तेलामध्ये विरघळेल का, आणि प्रमाणाचं काय, असे किती सारे प्रश्न आणि भीती आपल्या समोर ही बाऊ करत असते. पण या सगळ्या प्रश्नांवर मात करण्यासाठी तुमच्या समोर मी अगदी सोप्या सहज भाषेमध्ये आणि फार किचकट न करता भाजणीची चकली रेसिपी आणलेली आहे. याबद्दल रेसिपीमध्ये आपण सविस्तर बोलणारच आहोत. तुम्हाला फक्त एक करायचंय, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे कळेल की रेसिपी अगदी किती सोपी आहे आणि फार काही खूप अवघड टिप्स नाही, सहज सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. नमस्कार, Aflatoon by sandhyaमध्ये संध्या तुमचं खूप स्वागत करत आहे. तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, म्हणजे माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एक किलो भाजणीसाठी लागणारे सामान बघूयात. तीन वाटी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. ज्याचा भात मोकळा होतो तो कोणताही तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरू नका. वजनी प्रमाणानुसार म्हणजे अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. वाटी कोणती वापरायची, वजन मशीन नसेल तर काय करायचं याच्याविषयी सविस्तर पुढे बोललेले आहे. आता प्रमाण बघूयात डाळीचं. जेवढे तांदूळ घेतले त्याच्या निम्मा डाळ घ्यायची. आपण तीन वाटी तांदूळ घेतलाय तर दीड वाटी ही चना डाळ घेणार आहे आणि वजनी प्रमाणानुसार आपण अडीचशे ग्राम ही चना डाळ घेणार आहे. त्यानंतर चना डाळाच्या निम्म म्हणजेच एकशे पंचवीस ग्राम आणि वाटीनुसार म्हणायला गेलं तर पाऊण वाटी आपण उडीद डाळ घेणार आहोत आणि उडीद डाळाच्या निम्म पासष्ट ग्राम हे आपण मूग डाळ घेणार आहोत. तर मूग डाळाचं प्रमाण सत्तर ग्राम पर्यंत झालं तरी चालेल, काहीही हरकत नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, आधीच्या काळामध्ये वजन मशीन होत्या कुठे, मग त्या बायका कशा प्रमाणाने मोजायच्या? तर त्यावेळेस अशा पद्धतीचा आठवा होता किंवा याचनुसार पायली, शेर अशा ह्या कॉन्सेप्टनुसार त्या मोजत होत्या. किंवा घर हेही नसेल तर घरातली वाटी, पेला, ग्लास, भांड या कुठल्याही मेजरिंग कपनी ते भाजणीचं प्रमाण घेत होत्या आणि भाजणी परफेक्ट होत होती. तर या मला सांगायचा हाच उद्देश आहे की एक्झॅक्ट प्रमाण नाही झालं तरी चालेल, या मेजरिंग कपनी तुम्ही मोजलं तरी चालेल, हे नसेल तर घरातली वाटी घ्या.
काही हरकत नाही, पण तरीही तुम्हाला अगदी तंतोतंत मेजरिंग पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही सामान दिलेलं आहे वजनी प्रमाण, ते तुम्ही वाण्याकडे जा आणि तंतोतंत तेवढंच मोजून घेऊन या. किंवा तुम्हाला वाटीनं किंवा ग्लासनी मोजून घ्यायचं असेल तर तेही प्रमाण घेऊ शकता. पण आता त्यातही सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे की आता बघा, वाट्या ज्या आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या घरातल्या वाट्यांचा आकाराचा शेप वेगवेगळा असतो. आता इथे मी दोन वाटी दाखवत आहे. माझ्याकडे ही वाटी जी खालनं प्लेन सपाट आहे, ज्याला मी हाफ म्हणजे अर्ध करायचं असेल तर बरोबर अर्ध करू शकते. आणि ही वाटी आहे ही थोडीशी निमुळती आहे खाली, मग याचं जर अर्ध माप घ्यायचं असेल तर हा निमुळता भाग आणि हे, तर यामध्ये प्रमाणाचं गडबड होऊ शकते. तर त्यासाठी सोपी पद्धत काय सांगायची, जर हे प्रमाण वापरायचं असेल म्हणजे अशी वाटी वापरायची असेल तर मी आज व्हिडिओमध्ये तीन कप असं सांगितलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही चार वाट्या घ्या. चार वाटी जर तांदूळ घेतला असेल, अशा शेपच्या वाट्या असतील तर चार वाटी तांदूळ घेतला असेल तर दोन वाटी चणा डाळ घ्या, एक वाटी उडीद डाळ घ्या, अर्धी वाटी. मग त्यावेळेस अर्धी वाटी मोजताना थोडंसं किंचित वर येऊ द्यायचं. अर्धी वाटी मूग डाळ घ्या आणि बाकीचं प्रमाण एक वाटी धने, एक वाटी जिरे, सॉरी पोहे आणि पाव वाटी जिरे, हे प्रमाण आपण या पद्धतीने घेऊ शकतो. मग ते सांगायचं हे आहे की वाटीने जरी प्रमाण घेतलं तर त्याचे इक्वल पार्ट्स होतील, जसे की चारच्या निम्म दोन, दोनच्या निम्म एक, या वाटीनं करायला सोपं जाईल आणि प्रमाण बिघडणार नाही. तर असं प्रमाण घ्या. आणि अशी सपाट वाटी असेल तर टेन्शनच नाही, मग त्याला निम्म करायला सोपं होऊन जाईल. किंवा ग्लासनी घेणार असेल तर ग्लासचा खालचा तळवा हा प्लेन असेल तर ग्लासनी सोपं जाईल तुम्हाला, म्हणजे ह्याचं निम्म करायला देखील सोपं जाईल आणि वजन बिघडणार नाही. तर मी सांगते थोडं बहुत वजन मागे पुढे प्रमाण झालं तरी काहीही हरकत नाही. चकली केव्हा परफेक्ट होते हे पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे. फक्त वजनाचं जो बाऊ केला आहे की एवढंच पाहिजे याचं इतकं टेन्शन घेऊ नका, सहजरित्या होऊ शकते. चला पुढची आता रेसिपी आपण करायला. आता प्रमाण लक्षात आलं असेल, तांदळाच्या निम्मी म्हणजे अर्धी चना डाळ घ्यायची आहे, चना डाळच्या अर्धी उडीद डाळ घ्यायची आहे आणि तिच्या अर्धी मूग डाळ घ्यायची आहे. दोन तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि चाळणीमध्ये निथळायला ठेवायचे, म्हणजे जे काही एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. आता काय करायचंय, एक कपडा घ्यायचा आहे, त्यावरती पाणी शिंपडायचंय. पाणी जरा जास्त शिंपडून घ्या. ज्या काही डाळी आहेत आपण त्या व्यवस्थित पुसून घेणार आहोत. सर्वप्रथम एक तर त्यावरची जी काही कोटिंग आहे, बोरिक पावडर असेल किंवा ते टिकवण्यासाठी जे काही केमिकल वापरलं असेल ते निघून जाईल. आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे जेवढं पाणी लावून आपण डाळी पुसणार आहोत त्या त्या डाळी भाजताना हलक्या होतात व आपली भाजणी एकदम परफेक्ट होऊन जाते.
ही खूप महत्त्वाची टीप आहे. आणि प्लेटमध्ये काढून साईडला ठेवूयात. पण सर्वात आधी प्रोसेस काय करायची, पहिल्यांदा आपल्याला तांदूळ भिजून एक तास सुकवायला फॅनखाली ठेवायचे आहेत आणि ते कोरडे झाल्यानंतर मग डाळी वगैरे आपण पाण्याने पुसून घेणार आणि भाजायला सुरुवात करणार. हे सर्व जिन्नस भाजतानाच्या महत्त्वाच्या टिप्स बघूयात. एक तर ज्या भांड्यात भाजणार आहात ते एक जाड बुडाचं असावं किंवा लोखंडाचं असावं. मंद ते मध्यम आचेवर आपण सर्व जिन्नस भाजणार आहोत. तांदूळ जसा जसा भाजत जाल तसा तसा त्याचा रंग बदलत जातो. पूर्ण अर्धा किलो तांदूळ भाजायला पंचवीस मिनिटं लागलेली आहे. तांदूळ भाजले की नाही हे कसं ओळखायचं, तर एक कण बाहेर घ्यायचा, थंड होऊ द्यायचा आणि बोटाने मोडून बघायचा. तो सहज मोडला गेला म्हणजे तांदूळ व्यवस्थित भाजला गेले. आणि तांदूळ सतत हलवत भाजायचे आहेत म्हणजे ते लालसर जास्त होणार नाहीत आणि व्यवस्थित भाजल्या जातात. आता चना डाळ भाजून घेऊयात. डाळीमध्ये प्रथिने जास्त असतात, त्यामुळे डाळी भाजताना टीप म्हणजे काय, त्या खूप लालसर होईपर्यंत नाही भाजायच्या, नाहीतर प्रथिनांचं जाळं तयार होते आणि भाजणी चिवट होते, चकली चिवट होते. तर चना डाळ भाजायला पंधरा मिनिटं लागलेली आहे, म्हणजेच तांदळाच्या निम्मा वेळ हा चना डाळ भाजायला लागलेला आहे. हे एक किलोच्या भाजणीच्या प्रमाणासाठी वेळ बोलत आहे. चना डाळ भाजली की नाही हे कसं ओळखायचं, एक दाणा बाजूला काढायचा, थंड होऊ द्यायचा आणि दाताखाली धरून बघायचा. तो लगेच कडकडीत मोडला गेला की म्हणजे चना डाळ भाजला गेली समजायचं. त्याच पद्धतीने आपण उडीद डाळ भाजणार आहोत आणि मूग डाळ भाजणार आहोत. उडीद डाळीला सुद्धा चना डाळीच्या निम्मा वेळ लागतो, म्हणजे दहा मिनिटात भाजून होते आणि मूग डाळ सुद्धा सात मिनिटात भाजून होऊन जाते. फक्त लालसर भाजायचं नाही, कंटिन्यू तुम्ही भाजत राहायचं, म्हणजे काय ते व्यवस्थित भाजला जातो, त्यात खमंगपणा उतरतो. तर या डाळी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता मसाले बघूयात. धने पन्नास ग्राम घेतलेले आहेत, तर वाटीनुसार एक वाटी घेतलेले आहेत. छान भाजायचे आहेत. धने भाजायला थोडासा वेळ लागतो, दहा मिनिटं लागतील. भाजल्यानंतर ते आपण या सगळ्या मिश्रणामध्ये एकत्रित करणार आहोत. पोहे हे सुद्धा पन्नास ग्राम घेतलेले आहेत. वाटीनुसार एक वाटी घ्या आणि पोहे भाजायला एक पाच सात मिनिटं भाजून घ्या आणि आपण डाळीमध्ये मिक्स करणार आहोत. आणि सर्वात लास्ट जिरे पाव वाटी घेतली आहेत, व्यवस्थित भाजून घेऊ आणि मिक्स करूया. थोडं बहुत प्रमाण मागे पुढे झालं तरी चालेल. वजनीनुसार पंचवीस ग्राम, वाटीनुसार पाव वाटी. सगळे जिन्नस वेगवेगळे थंड व्हायला ठेवले होते. थंड झाल्यानंतर हे सर्व एकत्रित करणार आहोत. आणि एक आपल्याला अंदाज यावा म्हणून दाखवते की भाजल्यानंतर वजन किती कमी होतं. तर टोटल हे तीनशे ग्राम वजन कमी झालेलं आहे. एक अंदाज असावा म्हणून तुम्हाला सांगते. दळण आणताना बारीक दळून आणायचा आहे आणि जर बारीक दिलं नसेल तर एकदा चाळून घ्या आणि मगच चकली करायला घ्या. आता चकली करायला घेऊयात. एका भांड्यामध्ये तीन कप पाणी टाकलेलं आहे. तुम्ही जी वाटी वापरणार आहात तेच मेजरिंगला ठेवा शेवटपर्यंत.
ओवा मस्ट आहे, ओव्याशिवाय चकली अपूर्ण. हातावरती चोळायचा आहे, एक चमचा घेतलेला आहे, चोळून त्यामध्ये टाका, मस्त फ्लेवर येऊन जाईल. आपण दळायला देताना धने आणि जिरे दोन्ही दिलेलं आहे, पण तरीही मी धने पूड आणि जिरे पूड दरदरीत कुटून टाकलेली आहे. एक एक चमचा टाकलेला आहे. एक टीस्पून हळद टाकली, हळद जास्त नको नाही तर चकलीचा कलर बदलतो. तिखट एक टेबल स्पून टाकलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, फक्त बेडगी मिरचीचं वापरू नका, तिखट तिखट असावं म्हणजे चवीला तिखट असावं. मीठ जास्त टाकायचं नाही, थोडंसं कमी टाका तरच चवीला ते बॅलन्स करतं. आता सर्वात महत्त्वाचं तेलाचं प्रमाण. चकली तेलात विरघळणे किंवा मग तेल जास्त पिणे ह्या गोष्टी टाळायच्या असतील तर मी तेलाचं प्रमाण सांगते. तर मेजरिंग कपनुसार मी तीन कप जर पाणी घेतले तर तीन टेबल स्पून मेजरिंग स्पूननुसारच तेल टाकलेलं आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पोहे खायचा जो चमचा असतो त्याचे सहा चमचे आपण तेल वापरलेलं आहे. आणि मेजरिंग कप हे काहीच नसेल तर चार वाटी पाणी घ्या, चार वाटी भाजणीचं पीठ घ्या आणि सहा चमचे पोहे खाण्याचा जो चमचा आहे ते सहा चमचे तेल घ्या. That's it. हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आपण मी मेजरिंग कपनुसार दाखवत आहे तर त्यानुसार प्रमाण घ्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्हीही प्रमाण देते, घाबरू नका. वाटीनुसार, मेजरिंग कपनुसार, वजनानुसार सगळे प्रमाण देते. एक उकळी आल्यानंतर आपण यामध्ये पीठ ऍड करणार आहोत. सुरुवातीला थोडंसं चमच्याच्या साहाय्याने पीठ टाकायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित विस्कच्या साहाय्याने, एकदा मिक्स होईपर्यंत. घाबरू नका, गुठळ्या अजिबात होणार नाहीत आणि काहीच टेन्शन नाही गुठळ्या झाल्या तरी. आपल्याला फक्त या पिठाला वाफ द्यायची असते, अगदीच जीव तोडून गुठळ्या काढण्याच्या मागे लागायचं नाही. तर तीन कप आपलं पीठ घेतलेलं आहे, मिक्स करून घेऊयात. गॅस बंद करायचा नाहीये, पण मंद आचेवरच असू द्यायचा आहे. पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि दहा मिनिटं त्याला झाकून ठेवायचं आहे. इतकी सोपी पद्धत आहे. तरी तुम्हाला यावरती काही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. माझ्या इतर रेसिपी देखील तितक्याच सोप्या आहेत. दहा मिनिटानंतर उकड परातीमध्ये काढून घेऊयात. काढताना सावकाश काढा, थोडंसं पातेलं गरम असू शकतं. दोन टेबलस्पून तीळ घालणार आहोत. चकलीमध्ये तीळ हे आलेच, भरभरून दोन टेबलस्पून टाकून घ्या. सध्या उकड गरम असल्यामुळे आपण मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊयात. जे रवी असेल तर रवी न करा, वाटी असेल तर वाटी न करा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला सोचवेल अशी उकड झाल्यानंतर हाताने व्यवस्थित तिंबून घेऊयात. एक गोळा करून घेऊयात. गोळा तयार झाल्यानंतर त्याला दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट व्हायला ठेवून देऊयात. तोपर्यंत पुढची तयारी करू. तेल गरम करायला ठेवून देऊ आणि साच्याला देखील तेल लावून घेऊ. आता पंधरा मिनिटानंतर साच्यामध्ये जेवढा गोळा मावतो तेवढाच गोळा घ्यायचा आहे. बाकीचा गोळा आपण एका पातेल्यात काढून झाकून ठेवून देणार आहोत.
आणि गोळा जो आहे तो आपण हाताने तिंबू शकतो, पण मी बत्त्याच्या साहाय्याने कुटून घेत आहे. याचं कारण असं की फार मेहनत लागत नाही, पटकन तिंबल्या जातं, गोळा सॉफ्ट होऊन जातो, चकली पाडायला व्यवस्थित पाडल्या जाते, तुकडे पडत नाही. त्यामुळे ही प्रोसेस खूप सोपी आहे. माझ्या चकलीच्या सगळ्या प्रकारामध्ये मी ही स्टेप दाखवलेली आहे. सगळ्या चकल्या तेवढ्याच परफेक्ट झालेल्या आहेत. आणि पाण्याचं प्रमाण तर मी परफेक्ट सांगितलंय, पण तुम्हाला जर वाटलं की रेटायला जड जातंय किंवा गोळा जड जातो तर थोडासा पाण्याचा हात तुम्ही लावू शकता, अजिबात टेन्शन घेऊ नका. तर पाण्याचा हात लावून गोळा सॉफ्ट करून घेऊ शकता. आता चकली पाडून घेऊयात. सुरुवातीचा जो भाग आहे त्याला गोल करून घ्यायचा आहे, त्याला एक जवळ घ्यायचं म्हणजे चकली अगदी व्यवस्थित गोल गरगरीत पडते. आणि एंड पॉइंट आहे तो चिटकून घ्यायचा, नाहीतर तळताना तो पदर सुटू शकेल आणि चकली मोकळी होऊन जाईल. तर या पद्धतीने सर्व चकल्या पाडून घेतलेल्या आहेत.
आता खूप महत्त्वाचं, साच्यामध्ये जेवढा गोळा मावतो तेवढाच तिंबून घ्यायचा आहे आणि जेवढ्या चकल्या पडल्या जातील तेवढ्या तळून घ्यायच्या. त्या तळून होईपर्यंत आपण दुसरा हुंडा मळून घेऊ शकतो. म्हणजे साच्यामध्ये जेवढा मावेल तेवढा मळून घ्यायचा आणि मग भरायचा. एकदाच सगळा बत्त्याच्या साहाय्याने कुटून घ्यायचा नाहीये.
आणि आता आपण पुढची प्रोसेस बघूयात. चकली व्यवस्थित पडत आहे ही व्हिडिओमधनं तुम्हाला दिसत आहे आणि आकार सुद्धा परफेक्ट आलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं तेलाचं टेम्परेचर. मी खूप प्रयोग करून बघितले तेव्हाच इतक्या ठामपणे तुमच्याशी बोलतेय. तेलाचं प्रमाण परफेक्ट गरम असेल तरच चकली आपली कुरकुरीत खुसखुशीत होते. बऱ्याच जणींच्या चकल्या इथेच फसतात, तेलाचं टेम्परेचर चुकतं आणि मग चकली फसते आणि मग चकल्या नरम पडतात, वातड व्हायला लागतात, जरी आपली भाजणी चांगली असली तरी. तेलाचं टेम्परेचर कसं असावं हे सांगते. आपण जी उकड काढली त्यातला एक तुकडा आपण तेलामध्ये टाकणार आहोत. तो टाकल्यानंतर लगेच वरती येतो आणि लालसर होणार नाही. अशा वेळेस समजायचं की तेलाचं टेम्परेचर परफेक्ट आहे. जेव्हा आपण चकल्या टाकतो त्यावेळेस गॅसची आच हाय फ्लेमवरती असावी. तीस चाळीस सेकंद हाय फ्लेमवरतीच टाकल्या टाकल्या चकली तळून घ्यायची आहे, त्याला पलटायचं नाहीये. आणि त्यानंतर गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि तशीच तळू द्यायची आहे, अजिबात त्याला पलटायचं नाही, काही नाही. चकली टाकल्या टाकल्या खूप सारे बुडबुडे येतील, बबल्स येतील, म्हणजेच व्यवस्थित टेम्परेचर आहे हे समजायचं. आणि थोड्या थोड्या वेळाने हे बबल्स बुडबुडे कमी होत जातील. हीच परफेक्ट पद्धत आहे. अशा वेळेस चकली तेल पित नाही किंवा खूप तेलकट नाही होत. आणि जेव्हा बबल्स कमी होतील तेव्हाच आपण ही चकली पलटून घेणार आहोत. तुम्हाला आता टेम्परेचर कसं असावं हे कळलं असेल. परत एकदा सांगते, जेव्हा चकल्या टाकाल तेव्हा त्याची आच हाय फ्लेमवर करायची, नंतर तीस चाळीस सेकंदा सेकंदानंतर मध्यम आच करायची आणि तळून घ्यायच्यात. घाई करायचं नाही. आणि चकल्या पलटल्यानंतर एका मिनिटात तळून होऊन जातात, त्याला फारसा वेळ लागत नाही. त्याचे बबल्स देखील कमी होऊन जातात, बुडबुडे कमी होऊन जातात. तेव्हा समजायचं चकली आपली तळून झालेली आहे.
आता सर्वात महत्त्वाचं, जेव्हा दुसरा घाणा टाकणार आहोत त्यावेळेस आधीची चकली काढल्यानंतर एक दहा पंधरा सेकंद थांबायचं आहे, हाय फ्लेम करायची आहे, म्हणजे तेल व्यवस्थित गरम होऊन जातं, मगच दुसरा घाणा टाकायचा आहे, म्हणजे परफेक्ट तेलाचं टेम्परेचर राहून जातं आणि बाकीची प्रोसेस सगळी सेम. तर या पद्धतीने सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत. माझ्या मते मी खूप व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आता तुमच्या चकल्या अजिबात बिघडणार नाही. यावरती काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आपली खुसखुशीत चकली रेडी आहे. तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि दिवाळीच्या अशाच रेसिपी पाहिजे असतील सोप्या सहज तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.